तर मंडळी, महिलांच्या कंबरदुखीसाठी अतिशय रामबाण उपाय म्हणजे मेथीचे लाडू. हे तेलगुळातले लाडू असतात आणि आवर्जून हिवाळ्यामध्ये बनवत असतात. तर हे आम्ही दरवर्षी तीन महिने हिवाळ्यामध्ये ह्या लाडू बनवत असतो. ज्यांना कोणाला खरंच कमरेचा त्रास आहे आणि सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी आवर्जून बनवून खावे असे हे मेथीचे लाडू आहे. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर इथं मी दोन किलो खारीक घेतलेले आहेत आणि एक किलो खोबरं घेतलेलं आहे. तर खारीक आपल्याला फोडूनच आपल्याला दळून आणायची आहेत. तुम्ही जर मिक्सरच्या भांड्यात बारीक करायला गेलं तर मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं, जरा वेळ लागतो खारीकातल्या बिया काढायला, पण ते गिरणीवरच दळून आणायचं आहे. दळताना मात्र दोघे एकत्र दळावं लागतं, म्हणून मी खारीक आणि खोबरं एकत्र दळून आणणार आहे आणि त्यातलंच अर्धा किलो खोबरं मी किसून वापरणार आहे, म्हणजे दिसायला वरतून खूप छान दिसतं. दळताना मात्र थोडंसं जाडसरच दळा म्हणजे चांगलं दिसतं, खूप जास्त बारीक दळू नका. तर खारीक पूर्ण आपलं बारीक करून झाले आहेत. ते तुम्ही अर्धा किलो गहू घेतलेले आहेत. मेथीचे लाडू करायचे म्हटलं त्यात गहू आणि मेथी हे आलेच. तर अर्धा किलो गहू वापरलेले आहेत, तुम्ही गहू कमी जास्त वापरू शकतात. तर गव्हाला आपल्याला अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे. जाळच बुळाची कढई वापरायची आहे. तर हेच आपण साईडला थंड व्हायला ठेवून देऊ. आणि त्याच कढईमध्ये मी आता मेथीदाणे घेणार आहे. तर मेथी मी इथं पावशेर घेतलेली आहे, तुम्ही किती घेऊ शकता. तुम्हाला जर कडू कमी पाहिजे असेल तर मेथीदाणे तुम्ही एक वाटी वापरली तरी चालतं. आम्ही मेथीचे लाडू हे कडूच असतात, त्यामुळे मेथी हे जास्तच वापरत असतो. तर मेथीचे लाडू हे जास्त मेथी नसल्याशिवाय अजिबात मजा येणार नाही, हे कडू असले तरच खायची मजा असते. असे आमचे खानदेश स्पेशल लाडू असतात. ते तुम्ही खारी खोबरं बारीक करून घेतलेले आहेत आणि मेथी पण बारीक झालेली आहे आपली. आणि खोबरं इथे मी अर्धा किलो वेगळं साईडला ठेवलं आहेत खिसून. आणि इथं मेथी पण आपले पावडर करून झाली मेथीची. इथं डिंका वापरलेत मी एक पाव, एक पावच्या वरच आहे. आणि ड्रायफ्रूट काजू बदाम तुम्ही तुमच्या मद मदतीने आपले सॉरी काजू बदाम हे तुमच्या मर्जीनं कितीही वापरू शकतात, कारण की त्याचं काहीच माजमोप नाही आहे. असं नाही की पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम, अर्धा किलो, पावशेर कितीही वापरा, त्याचं काही प्रमाण नाही. या का लाडूचं एक वैशिष्ट्य आहे. हे लाडूचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ भाजलेलं गहू जे बारीक करून घेतले ते त्याचं पीठ आपल्याला तीन वाटी घेतलेत मी, ते सुद्धा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. भाजून यासाठी घालायचं आहे कारण आपल्याला जेणेकरून कुठलाही त्रास होत नाही, लाडू आपला महिनाभर अगदी टिकतो. तर मेथीचं पीठ आपल्याला सुद्धा भाजून घ्यायचं आहे. मेथी पण आपण ऑलरेडी भाजून घेतली होती दळताना, पण मेथीचं पीठ पुन्हा भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कसलाही आपल्याला त्रास होत नाही आणि सहज महिनाभर की दीड महिना लाडू टिकतो आपला. मेथी आणि गव्हाचं पीठ एकत्रच करून घ्यायचे. ज्या याच्यात भांड्या आपण लाडूचं सारण तयार करणार आहे एकाच भांड्यामध्ये घालून घ्यायचे. तिथं काजू आणि बदाम दोघी भाजून घेतलं आहे. तुम्ही कितीही लाडू वा-, ड्रायफ्रूट वापरू शकतात, असं नाही की एवढंच घातलं पाहिजे. हे लाडूचं एक आहे. आणि काजू बदाम पण आपल्याला चट्टेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून खूप दिवस आपला हा लाडू टिकतो. आणि हे लाडू विशेष म्हणजे तेलातलेच केल्या जातात. तुम्ही तुपातले पण करू शकता, पण खानदेश स्पेशल कशाला म्हणता की तेलगुळातले लाडू हे मेथीचे तेलातलेच असतात, म्हणून मी तेलगुळातलीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जे काजू बदाम आपले खारीक खोबरं बारीक केले होते ते सुद्धा आपल्याला हलकंसंच भाजून घ्यायचे. तुम्हाला जर पावडर बारीक भाजायची नसेल तर तुम्ही अख्खी खारीक पण भाजू शकतात, नंतर दळू शकतात. तर मी खारीक खोबरं बारीक केल्यानंतरच पावडर भाजून घेणार आहे. गॅस मिडियमच ठेवायचे की जेणेकरून ते खाली करपू शकणार नाही, म्हणून आपल्याला मंद गॅसवर खारीक खोबऱ्याची पूड भाजून घ्यायची आहे. आणि ज्या पिठात आपण ते घातलं होतं का मेथी आणि गव्हाचं त्यात ते घालून घ्यायचे आणि जे बाकीचं राहिलेलं खारी खोबरं आहे ते सुद्धा मी घालून घेणार आहे, म्हणजे भाजून घेणार आहेत. भाजल्यामुळे टेस्ट खूप छान लागते आणि खूप दिवस आपले लाडू टिकतो. जेवढा लाडू आपला मुरेल तेवढा खायला अगदी चविष्ट लागतो. या लाडूचं काहीच बिघडत नाही आणि कधीही चुकत नाही अशा पद्धतीचा हा मेथीचा लाडू आहे. तुम्ही प्रमाण कितीही वापरू शकतात. जर तुम्हाला गहू पण कमी करायचे असतील तर तुम्ही पावशेर पण गहू वापरू शकतात आणि मेथी कमी वापरू शकतात. जर मेथीचं प्रमाण जास्त पाहिजे असेल तर मेथी अधिकही वापरली तरी चालतो. आम्हाला लाडू हा कडूच पाहिजे असतो म्हणून मी तर पावशेर घातली. कधी कधी तर मी अर्धा किलोसुद्धा मेथी घालते, कारण आम्हाला कडूच लाडू आवडतात हे आणि हे लाडू कडूच असतात. तर खोबरं जे खिसून घेतलं होतं ते सुद्धा मी परतून घेणार आहे. परतल्यामुळे का त्याचा खवटपणा हा जातो, म्हणजे खवट लागत नाही खाताना आणि खूप दिवस आपला लाडू राहतो. तर खोबरं स खीससुद्धा मी भाजून घेतला आहे, म्हणजे लाडूमध्ये दिसायला खूप छान दिसतो. इथं मखाना घेतल्यात मी शंभर ग्रॅम, तो आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे, कारण की तुम्ही मिक्सरच्या भांड्यात जर बारीक केलं तर तो पटकन बारीक निघतो, पण गिरणीवर मारलं तर दळून देत नाही, म्हणून आपल्याला मिक्सरच्या भांड्यात तो बारीक करून घ्यायचा आहे. तर पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, ड्रायफ्रूट, खारी खोबरं आणि मेथी आणि गव्हाची पूड. तर आपल्याला मखानासुद्धा बारीक करून घ्यायचा आहे आणि काजू बदामची पण पावडर करून घेतली, थोडी जाडसरच घातली त्यामध्ये मी, म्हणजे जास्त बारीक करू नका. तर इथं मी एक किलो गूळ घेतले आहेत. गूळ पण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. जर तुम्हाला गोड पाहिजे असेल तर तुम्ही गूळ अधिक वापरा, कमी पाहिजे असेल तर कमी घाला. हे लाडू तेलातच बनवले जाते म्हणून मी लाडू तेलातलेच दाखवणार आहे. ते आधी पण मी तुम्हाला ड्रायफ्रूट डिंकाचे लाडू दाखवले, पण ते तुपातले गेले होते, पण हे आवर्जून आम्ही तेलातलेच बनवत असतो, म्हणून याला खान्देश स्पेशल तेलगुळाचे लाडू म्हटले जाते. तिथं अर्धा किलो तेल घेतलं, तर मी खायचंच गोड तेल घेतलेलं आहे जेव्हा आपण रेग्युलर वापरतो तो. आणि तुम्ही याची शेंगदाणा तेल पण घेऊ शकता. डिंक आपल्याला तळून घ्यायचं आहे, तळूनच डिंक इथं वापरायचं आहे आपल्याला. आणि हा डिंक पूर्ण ब्राऊन झाला नंतरच ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पावडर तयार करून घ्यायची. तुम्ही जर अख्खा घातला तर त्या दाताखाली लागू शकतो आणि कडकपणा राहतो, म्हणून आपल्याला डिंक हा तळूनच वापरायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात त्याची लिक्विड तयार करून घ्यायची, म्हणजे पावडर तयार करून घ्यायची. तेच तेल घेतलेलं आहे, त्याच तेलामध्ये मी एक किलो गूळ घेतलेला आहे. फक्त आपल्याला पाक करायचा नाही याचा, फक्त गूळ तेलामध्ये विरघळेपर्यंतच गूळ होऊ द्यायचा आहे, म्हणजे गॅस मिडियमच ठेवायचा आहे. फार जास्त मोठा करू नका, आपला गूळ जर कडक झाला तर आपले लाडू हे कडक येतात, म्हणून आपल्याला गूळ विरघळेपर्यंतच तेलात होऊ द्यायचं आहे. आणि जे मी डिंक बारीक करून घेतलं तर मिक्सरच्या भांडे तो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे सारणामध्ये, पिठामध्ये. हे असे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. आणि जे तेल गूळ मी कढईमध्ये ठेवलं होतं, फक्त गूळ विरघळला नंतर गॅस बंद करायचा आणि जे सारण तयार केलं होतं त्यात ते घालून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं आपल्याला गूळ झाला पाहिजे. तर तुम्हाला तेल कमी वाढत असेल, म्हणजे कोरडं पडत असणार पीठ आपलं, तुम्ही फक्त तेल गूळ परत मिश कढईमध्ये लावा, गरम झालं नंतर पुन्हा त्यामध्ये टाका. लाडू व्हायला अजिबात त्रास होत नाही आणि पटकन आपले लाडू तयार होतात. तुम्हाला एक सिक्रेट सांगते यामध्ये मी, जर आपला लाडू अशा पद्धतीने जर होत नसेल आणि तुम्हाला तेलाचं प्रमाण कमी पाहिजे असेल तर अर्धा कप एवढं पाणी घ्या. जे तेलगुळाची कढई असते आपली, त्यात फक्त अर्धा गूळ अर्धा कप पाणी घ्या, खळखळ उकळा आणि त्यात घाला. लाडू बघा किती छान आणि मऊसूत राहतो आपला. अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता ते, त्याचं काहीच बिघडत नाही आणि लाडू चुकतसुद्धा नाही. तर व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने मी पूर्ण सरांना एका साईडला लावून घेतलं आहे, म्हणजे जेणेकरून ते गरमच राहील. लाडू वतरा मा मात्र थोडं चोळूनच वळा, म्हणजे लाडू आपला सॉफ्ट आणि प्लेन दिसतो.
तर अशा पद्धतीनं आपल्याला लाडू इथं बांधून घ्यायचे आहेत. म्हणजे जेवढं लागेल पीठ तेवढंच आपल्याला पीठ ओढायचं आणि लाडू घालून घ्यायचं. म्हणजे पीठ गरमच्या गरम राहील. तुम्हाला एकट्यानं घालता येत नसेल तर तुम्ही दुसऱ्याची मदतसुद्धा घेऊ शकतात लाडू बनवण्यासाठी. तर पूर्णतः मी असेच लाडू बनवून घेतले आहेत. तर बघू शकता दिसायला पण खूप छान दिसते. खरंच महिलांनी आवर्जून बनवावे असे हे तेलगुळातले लाडू आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.